फ्रेंड्स, आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे पर्स, पाऊच, बॅग, ऑर्गनायझर आणि इतरही बऱ्याच गृहोपयोगी वस्तूंचा व्हिडिओ आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे मानसी व्हरायटीज, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी हे जे शॉप आहे कासट चौकामध्ये सोमानी बिल्डिंगमध्ये हे शॉप आहे. आतल्या साईडला तुम्हाला जर संक्रांतीसाठी किंवा तुमच्या दुकानसाठी एरवी जर या ठिकाणी खरेदी करायचं असेल तर या ठिकाणी नक्की या, तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट होलसेल भावामध्ये खरेदी करता येणार आहेत आणि यांच्याकडे ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तुम्ही घरबसल्या यांचे सगळे प्रोडक्ट ऑनलाईन मागवू शकता. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आपल्याकडे हे अगेन बॅग आहे, त्याचा त्याच्यात तीन साईज अवेलेबल आहे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
हं. अच्छा. हं.
हवाली आहे सातशे वी सातशे साठ रुपयाचे डझन, पंचावन्न रुपयाचे एक पीस.
हं.
त्याच्यानंतर त्याच्यात दोन नंबर साईज आहे, ते सातशे ऐंशी रुपये डझन, पासष्ट रुपयाचे एक पीस.
हं.
हा तीन नंबर साईज आहे, तेवाले बसणार नऊशे रुपये डझन, पंच्याहत्तर रुपयाचे एक पीस.
हं.
सगळंमध्ये सहा कलर अवेलेबल आहे.
ओके.
हां, त्याच्यानंतर आपल्याकडे ह्याच्यातच एक वारली प्रिंटचा आहे, हा सातशे वीस रुपये डझन, एक नंबर साईज.
हं. हं.
दोन नंबरची साईज बसल त्याच्यात आठशे चाळीस, तीन नंबरची नऊशे साठ रुपये.
हं. डझन. कलर मिळतील.
आतमध्ये हेवी क्वालिटी आहे. एक पीस तुम्हाला उघडून दाखवतो मी बघा.
कलर वगैरे मिळतील.
हां, कलर वगैरे भेटेल, आतमध्ये पॉकेट पण अवेलेबल आहे, सहा कलर भेटेल त्याच्यात.
हं, हं. छान. हं.
हवाली सातशे ऐंशी रुपयाचे डझन आहे, पासष्ट रुपयाचे एक पीस.
एक पीस.
हां, त्याच्यातले जे बघा हरिबॉग लिहिलेले बॅग आहे, ते पण सातशे ऐंशी रुपये डझन, पासष्ट रुपयाचे एक पीस.
हं.
भरपूर मोठी साईज आहे.
हं, हं.
ते आपण आधी साठ इंची बघितली, त्याच्यात लहान साईज पण अवेलेबल आहे, पाचशे चाळीस रुपयाचे डझन आहे.
हं.
त्याच्यानंतर एक हा इम्पॉर्टंट बॅग आहे म्यावची, एकशे ऐंशी रुपयाचे एक पीस आहे, सहा कलर अवेलेबल आहे त्याच्यात.
हं. ओके.
हां, त्याच्या पुढं कप्पा आहे मोठा, क्वालिटी एक नंबर बेस्ट आहे.
क्वालिटी बेस्ट आहे याची. प्रोडक्ट बेस्ट क्वालिटीचा आहे. रिटर्न गिफ्टसाठी आहेत किंवा स्वतःसाठी पण.
आणि रिटर्न गिफ्टसाठी आतमध्ये कप्पा पण आहे, एकदम चांगली क्वालिटी आहे, भरपूर मोठी साईज आहे, एकशे ऐंशी रुपयाचे एक पीस.
हं. हं. मस्त. हं.
हा पिंक लिहिलेले पण शॉपिंग बॅग आहे आपल्याकडे, हवाली दोनशे वीस रुपयाची एक पीस आहे, त्याच्यात पण सात कलर अवेलेबल आहे.
हं. एक पीस. हं.
त्याच्यानंतर हे अग्निस आहे, इम्पोर्टंटवाली आहे, दोनशे रुपयाची एक पीस आहे.
हं, हं.
क्वांटिटी वगैरे घेतली तर थोडंफार कमी होईल त्याच्यात.
ओके.
हा ह्याच्यात पण दहा कलर अवेलेबल आहे.
हं.
आपलं टेड बेकर आहे इम्पोर्टंटवाली, ह्याच्यात पण दहा कलर अवेलेबल आहे, चांगली क्वालिटी आहे, इम्पोर्टंट आहे.
हं, हं. मस्त. हं, हं.
हवाली बसणार तुम्हाला दीडशे रुपयाचे एक पीस.
एक पीस. मस्त.
आणि ह्याच्यात बारकी साईज पण अवेलेबल आहे आपल्याकडे, ते नऊशे साठ रुपयाचे डझन आहे.
हं.
त्याच्यानंतर अशी डबल बॅग आहे बघा, दोन साईजमध्ये अवेलेबल आहे, त्याच्यात सहा कलर अवेलेबल आहे आपल्याकडे.
हं. मस्त.
साईडला एक पॉकेट पण आहे दोन्ही साईडला.
हं, हं, हं.
हा बारकी साईज बसणार एक हजार ऐंशी रुपये डझन, मोठी साईज बाराशे रुपये डझन.
हं.
त्याच्यानंतर हा सॅक आहे आपल्याकडे, असा असं ओढले की हा
हं.
पोरींला वगैरे वापरायला चांगली आहे आणि इम्पॉर्टंट आहे.
छान आहे कलर पण. हं.
साडेतीनशे रुपयाचा एक पीस आहे.
अच्छा. मस्त.
त्याच्यानंतर हा फोल्डिंग बॅग आहे, ह्याच्यात दोन पॉकेट आहे, म्हणजे ह्या कमी पण करू शकतो आपण ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे कुठे गेले तर.
हं. एक हां, एक्सटेंड करू शकतो. हं, हं.
आणि हा मागे एक कप्पा दिलेला आहे, म्हणजे आपल्याला ट्रॉली बॅगमध्ये वगैरे अडकवायचे असेल तर अडकू शकतो तुम्ही. दोनशे वीस रुपयाचा एक पीस आहे.
एक पीस कलर असतील.
हां, कलर त्याच्यात दहा कलर अवेलेबल आहे. क्वांटिटी वगैरे घेतली तर कमी होईल त्याच्यात.
हं.
एक हा छोटासा बॅग आहे आपल्याकडे, हा फोल्डिंग बॅग आहे.
हं.
हा एवढं मोठं होतं आणि ह्याला फोल्ड केले की हा एवढीशी बारकी होतं बघा.
अच्छा. हं. अच्छा. ब बॅगमध्ये पण ठेवू शकतो.
हां, ट्रॅव्हलमध्ये वगैरे कुठेही गेलं तर आपण हा टाकून गेलं तर आप-, आपल्याला काही पण आयटम आणायचे असेल तर हा घेऊन जाऊ शकतो तुम्ही. दहा किलो वजन वगैरे घ्यायला.
मस्त आहे.
एकशे वीस रुपयाचे एक पीस आहे.
अच्छा. हं.
एक ट्रॅव्हल फोल्डिंग बॅग आहे, हा व्हीलवाली. आपण आधी बघितली होते ते, त्याला व्हील नव्हता, हा व्हील आहे.
हं, हं. अच्छा.
हा वाली पाचशे रुपयाचे एक पीस आहे
हं, हं, हं.
ना.
मस्त आहे.
थ्री फोल्ड आहे त्याला, दोन फोल्ड.
किती किलो वजन घेतं हे?
वजन वगैरे चांगलं घेत आहे, पण हा व्हीलनी पण आपण ओढून पण घेऊ शकतो याला, असं आहे.
हं, हं. हां.
त्याच्यानंतर एक बघा, हा अशी फोल्डिंग बॅग आहे आपल्याकडे. याला फोल्ड केले तर एवढं पाऊच होता, ओपन केले की
अच्छा. हं. अच्छा, मोठी प बॅग होते.
मोठी बॅग होती.
मस्त. कॅरी करायला इझी आहे.
हा एकशे चाळीस रुपयाचे एक पीस आहे.
छान, मस्त. सुपर्ब. हं.
आता हे फोल्डिंग बॅग आहे इस्माइलीची, आपलं रेग्युलर दोनशे चाळीस रुपयाच्या डझन, वीस रुपयाला एक पीस.
हं, हं, हं. ओके.
त्याच्यानंतर हा इस्माइलीचे, हा स्ट्रॉबेरीचे आहे.
हं, हं.
हा बघा, फोल्ड केले असे एवढं बारके होतं आणि मोठं असं आहे, म्हणजे हा ओपन केलेला.
अच्छा, ओपन करायचं. हं, हं.
हा वाला चारशे वीस रुपयाचा डझन आहे.
हो, भाजी वगैरे आणायला छान आहे.
हं. त्याच्यानंतर एक हा, हा फोल्डिंग बॅग आहे, फोल्ड केलेली एवढी बारकीशी असते.
हं, हं, हं. हं.
हा पाऊच आहे, त्याच्या आतमधून बघा बाहेर बॅग काढले तर हा एवढं मोठं होता.
अच्छा. हां.
एकशे वीस रुपयाला एक पीस आहे.
मार्केटमध्ये जाताना खूप छान आहे त्या.
त्याच्यानंतर एक हा आहे, बारकीशी फोल्ड केलं तर एवढं बारकं होतं.
हं.
त्याच्यानंतर मोठी हा बघा, भरपूर मोठी साईज आहे, एकशे चाळीस रुपयाचे एक पीस आहे.
हां. अच्छा, छान. क्वालिटी बेस्ट आहे ना, टिकतात.
क्वालिटी बेस्ट आहे. त्याच्यानंतर बॅग अँड बॅगची हा बघा फोल्डिंग बॅग आपल्याकडे आहे.
हं, हं, हं.
फोल्ड एवढं बारकं होतं, उघडलं की एवढं मोठं होतं बघा.
हां, मस्त. छान.
नऊशे साठ रुपयाच्या डझन, ऐंशी रुपयाचे एक पीस.
हं.
ट्रॅव्हलिंग पाऊचचं तीन पीसचं सेट आहे.
हं, हं.
त्याच्यात बघा तीन पीसचं सेट आहे
हं. मस्त.
आणि एकात तीन पॉकेट आहे बघा. एक एक मोठा कप्पा आहे, भरपूर मोठी साईज आहे.
हं.
कलर पण भेटणार त्याच्यात. ऐंशी रुपयाचा तीन पीसचा सेट आहे क्वांटिटी रेटवर.
ओके. हं, हं, हं.
त्याच्यानंतर एक अजून हा चेक्सवाला पण आहे, जेंट्स लेडीज कॉमन.
हं. हं. छान आहे, मस्त.
हा वाला एकशे तीस रुपयाचा सेट आहे तीन पीसचा.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर हे ट्रान्सपरंटवाला पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
हं, हं.
एकशे तीस रुपयाचा तीन पीसचा सेट आहे.
ओके.
भारी क्वालिटी आहे, फोर एम एम प्लास्टिकचं.
हं.
त्याच्यानंतर हे रॅगझिनचं आहे,
फोर पीस.
फोर पीसचं सेट आहे.
मस्त.
हा एकशे चाळीस रुपयाचा फोर पीसचा सेट आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे हा कॉस्मेटिक बॅग अवेलेबल आहे, मॅटी कापडाचा आहे, चांगली क्वालिटीचे दीडशे रुपयाचा एक पीस आहे.
हां. हं, हं. हं.
ह्याच्यातच आपल्याकडे एक बघा फॉर्म प्रिंटमध्ये प्रिंट वेटवाला आहे.
हं.
हा एकशे ऐंशी रुपयाचा एक पीस आहे. त्याच्यात सहा कलर अवेलेबल आहे.
हं.
त्याच्यानंतर हे एक बघा चायनावाला, हे इम्पोर्टंटवाला आहे Cosmetic pouch.
हं, हं, हं. मस्त आहे हे. छान.
याला फॉल्ट गेले की असं फॉल्ट होतं एवढं असं.
हं, हं.
हा वाला एकशे तीस रुपयाचा एक पीस आहे.
हं.
बघा वॉश बॅग लिहिलेला आहे, ते वॉश हवाला पण ट्रॅव्हलिंगमध्ये घेऊन जाऊ शकतो आपण आणि याला घरी अडकू पण शकतो त्याला.
हं. हं. हां.
एकशे तीस रुपयाचा एक पीस आहे.
ओके.
तर बघा हे वॉश बॅगचं चार तीन पीसचं सेट आहे.
हं, हं, हं.
आपण ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे गेले ना, ओले कपडा वगैरे, कॉस्मेटिकचं सामान, जेंट्स लेडीज कॉमनचं आहे, सेविंगचं सामान वगैरे काय पण ठेवू शकतो.
हं. हं, हं. हं, हं. हो.
त्याच्यात तीन पीसचं सेट असतं, एकशे ऐंशी रुपयाचं तीन पीसचं सेट आहे.
राईट. हं, हं, हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे बघा ट्रॅव्हलमध्ये वगैरे गेले ना तर केबल, चार्जर वगैरे काय पण ठेवू शकतो.
हं, हं, हं. हं.
त्याचं बघा युजफुल आयटम आहे.
युजफुल आहे एकदम. हो.
टू फिफ्टी रुपीजचं एक पीस आहे.
हं. मस्त.
त्याच्यानंतर आपल्याकडे आहे पासपोर्ट कवर, वॉलेट आहे,
हं, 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 हं. मस्त.
एकशे ऐंशी रुपयाचे एक पीस. कार्ड होल्डर आणि पासपोर्ट वगैरे काय पण ठेवू शकतो आपण.
हं.
त्याच्यामध्ये एक अजून व्हेरायटी आहे, हे बघा फोल्डेबलवाला.
हां, मोठी साईज.
हां, त्याच्यात चेकबुक वगैरे हे पण बसणार.
हं.
हा पण एकशे ऐंशी रुपयाचा आहे.
हं.
नंतर आहे आपल्याकडे हे ट्रॅव्हलमध्ये वगैरे गेलं ना,
हं.
आपलं सूटकेसमध्ये वगैरे सगळं सामान व्यवस्थित भरून ह्याच्यात भरून व्यवस्थित त्याचं सूटकेसमध्ये ठेवू शकतो. हा सात पीसचा लॉन्ड्री बॅगचा सेट आहे. म्हणजे आहे ज्वेलरी पण ठेवू शकतो याच्यात, बांगडी पण ठेवू शकतो.
अच्छा. हं, हं. हां, सुंदर आहे.
हा वाली चारशे ऐंशी रुपयाची डझन आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर एक हा वेगळी प्रिंट आहे आपला शेरवानी प्रिंटचं, त्याच्यात पण तीन साईज अवेलेबल आहे आपल्याकडे.
हं, हं.
हा सहा इंचीचा आहे, हा पाच इंच आहे, हा साडेतीन इंच आहे. सहाशे रुपये डझन आहे. हा वाली आहे आठशे चाळीस रुपये डझन आहे, हा नऊशे साठ रुपये डझन आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे हा बांगडी बॉक्स आहे. ट्रॅव्हलमध्ये वगैरे कुठेही गेलं तर आपण ह्याच्यात बांगडी कडं वगैरे बसू शकतो.
हं.
ह्याच्यात दोन साईज आहे. हा चार इंची साईज आहे, हा सहाशे रुपये डझन आहे. हा सहा इंची साईज आहे, हा सातशे ऐंशी रुपयाचे डझन आहे.
हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे बांगडी बॉक्समध्ये असं साधावाला बांगडी बॉक्स पण अवेलेबल आहे. त्याच्यात एक रोल, दोन रोल, तीन रोल, चार रोल, सहा रोलपर्यंत आहे अवेलेबल आपल्या.
हं, हं.
हा पन्नास रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एकशे तीस रुपये, दीडशे रुपये असं सहा रोलपर्यंत आहे आपल्याकडे अवेलेबल.
हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे कार्डबोर्डचं बांगडी बॉक्स पण अवेलेबल आहे. हा सिंगल रोडचा आहे, त्याच्यात डबल रोलचं पण अवेलेबल.
हां, मस्त आहे. हं, हं, हं. हं, हं.
हा तीन रोलचं झालं आहे, चार रोलचं पण आहे. चार रोलपर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
दीडशे रुपये, एकशे ऐंशी रुपये, दोनशे वीस रुपये आणि दोनशे ऐंशी रुपये
हं. मस्त.
बी आहे.
हं.
ट्रॅव्हलमध्ये वगैरे कुठे गेलं नाही, इयरिंग्स आपलं फिंगरिंग वगैरे टाकू शकतो त्याच्यात.
हं, हं.
त्याला चेन पण आहे.
अच्छा. हं.
हा वाली आहे नऊशे रुपयाच्या डझन.
हं.
त्याच्यानंतर हा डबल डेकरवाले आहे.
अच्छा.
इथं पण हेअर इयरिंग्स वगैरे अडकू शकतो आणि ह्याच्यात पण कानातला वगैरे टाकू शकतो तुम्ही, फिंगरिंग वगैरे काय पण.
हं, हं. हो, जी ज्वेलरी असेल ते.
हां, हा वाली एकशे ऐंशी रुपयाचा एक पीस आहे.
मस्त.
आपल्याकडे हे बघा वॉच बॉक्स अवेलेबल आहे.
हं, हं, हं.
प्रॉपर लेदरचा बॉक्स आहे.
अच्छा.
ह्याच्यात सहा वॉच बसू शकतो आणि ह्याच्यात बारा आहे.
हं. हो, मस्त.
सहा वॉचवाला साडेचारशे रुपयाचा आहे आणि बारा वॉचचा सहाशे रुपयाचा आहे.
हं. हं.
चांगली क्वालिटी आहे.
मस्त. तर अ, अशा सुंदर सुंदर वस्तू आहेत. तुम्हाला जर अशा वस्तू खरेदी करायच्या असतील तर नक्की मानसी व्हरायटीज, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी भेट द्या. आणि तुम्हाला जर ऑनलाईन मागवायचं असेल तर एखाद्या वस्तूचा तुम्हाला जी वस्तू आवडेल त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. स्क्रीनशॉट पाठवलं की तुम्हाला पर्टिक्युलर ती वस्तू पाठवली जाईल.
आता आपल्याकडे हे बघा लिपस्टिक कवर,
हं.
लिपस्टिक बॉक्स आहे.
हं.
संक्रांतमध्ये वाण द्यायला वगैरे.
वाव, मस्तच आहे. एक कप दोन तरी आरामात बसतात त्याच्यामध्ये.
हां, दोन तीन बसणार त्याच्यात.
लिपस्टिक तीन बसतील.
चारशे ऐंशी रुपयाचं डझन आहे.
वा, मस्त, छान उपयोगाची वस्तू आहे. कलर वगैरे येतील ना ह्याच्यात?
कलर येतील, सहा कलर अवेलेबल आहे त्याच्यात.
हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे ज्वेलरी बॉक्समध्ये वैरायटी आहे.
हं.
हा ज्वेलरी बॉक्स आहे, फॉर्म आहे.
हं.
वरती पण एक पॉकेट आहे, इथे आपण हेअर क्लिप वगैरे अडकू शकतो.
हां.
त्यावर रोलमध्ये बांगडी वगैरे ठेवू शकतो आपण. त्याच्यात चार पाच पाऊच आहे.
हं, हं.
हा वाला एक दीडशे रुपयाचा एक पीस आहे.
हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे ज्वेलरी बॉक्समध्ये एक हा दहा पॉकेटवाला पण अवेलेबल आहे.
हं, हं.
त्याच्या आतमध्ये दहा पॉकेट आहे लूज.
हां.
आपण ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे गेले तर अगर बॉक्सची गरज नाही तर हे पाऊचमध्ये पण ठेवून आपण घेऊन जाऊ शकतो असं आहे.
हं. हो, मस्त.
हा आहे पाऊच सकट एकशे ऐंशी रुपयाचा.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे त्याच्या साईडला पट्टी लावलेली होती, ह्याच्या साईडला पट्टी नाही आहे, थोडं बारका पाऊच आहे.
हं, हं.
हा वाला दीडशे रुपयाचा, ह्याच्यात पण दहा पाऊच अवेलेबल आहे.
हं.
हा दीडशे रुपयाचा एक पीस आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे फोल्डिंगमध्ये आहे बघा, ट्रॅव्हलमध्ये वगैरे कुठे गेलं तर ठेवू शकतो आपण.
हां. हं.
हा वाला अडीचशे रुपयाचा एक पीस आहे. त्याच्यानंतर बारी पी व्ही सी भारी प्लास्टिकमध्ये आहे.
हं.
त्याच्यात साटिनचं कापडचं आहे बघा, पाऊच आहे,
हं.
दहा बारा पाऊच आहे. आणि त्याच्यामध्ये एक हा फोल्डेबलवाला पण आहे. हा साडेचारशे रुपयाचा एक पीस ज्वेलरी बॉक्स आहे, पूर्ण कॉम्बो आहे सेट.
पूर्ण कॉम्बो आहे. हं, हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे एक पंपला चांगली क्वालिटीचे ज्वेलरी पाऊच आहे.
हं.
त्याच्यामध्ये पण हे दहा पाऊच, सात आठ पाऊच येणार.
हं.
एक पुढं कप्पा येणार आहे अजून. हा पण दोनशे ऐंशी रुपयाचा एक पीस आहे हा ज्वेलरी बॉक्स.
हं.
त्याच्यानंतर सत हा सतरा पॉकेट ज्वेलरी आहे, म्हणजे असं सतरा पॉकेट आहे, कप्पा वेगळं वेगळं आहे.
हं.
हा वाला साडेचारशे रुपयाचा एक पीस आहे.
मस्त. हं.
हा बारीवाला आहे, वर्कवाला, त्याच्यात वेगळा वेगळा पाऊच येणार.
हं. क्वालिटी बेस्ट आहे याची.
हां, बेस्ट क्वालिटीचा आहे. हा सेवन हंड्रेड रुपीजचा एक पीस आहे.
टिकाऊ आहे. हं. मस्त.
आता आपण आणलं आहे बघा हे गिफ्टिंग पोटली बॅग. हा गणेशाची प्रिंट आहे, लक्ष्मीजीची आहे आणि कृष्णाची जी आहे.
हं, हं, हं. अच्छा.
अजून एका जूटमध्ये पण आहे. ह्याच्यात पाच साईज अवेलेबल आहे, ह्याच्यात फक्त एकच साईज अवेलेबल आहे.
हं, हं. हं.
ह्याच्यामध्ये आपण गिफ्ट गिफ्ट टाकून देऊ शकतो कोणालाही.
हां.
ह्या दोनशे चाळीस रुपयाचे डझन आहे आणि ह्याच्यात पाच साईज आहे, पाचही वेगळी वेगळी आहे.
हं. हं.
एकशे वीस रुपये डझनपासून सुरुवात आहे.
हं.
आपल्याकडे आहे लंच बॅग पोरांचे,
हं. मस्त.
ह्या सहाशे रुपयाचे डझन आहे.
हं.
त्याच्यात एक, दोन आणि हे तीन पॅटर्न आहे आपल्याकडे अवेलेबल.
सहाशे रुपये डझन.
सहाशे रुपये डझन.
हं.
प्रिंट वगैरे कलर वगैरे वेगळे वेगळे भेटेल.
हं.
त्याच्यानंतर इस्माइलीची आहे हेवी क्वालिटीची, त्याच्यात दोन साईज अवेलेबल आहे.
हं.
ह्याच्यात पण दोन तीन कलर अवेलेबल आहे.
हं.
आतमध्ये सिल्वर फॉईलवाला आहे, हा एकशे सत्तर रुपयाचा एक पीस आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर मोठी साईज आहे ते दोनशे रुपयाचे एक पीस.
हं. मस्त.
त्याच्यातली एक सिल्वर फॉईलवाली एक अजून आहे आपल्याकडे अवेलेबल.
हं, हं.
साईडला बॉटल वगैरे आपण टाकू शकतो. ह्याच्यात पण चार कलर अवेलेबल आहे. हा एकशे वीस रुपयाचा एक पीस आहे.
ओके.
आता हा ड्रॉवर बॉक्स आहे आपल्याकडे, म्हणजे वॉर्ड्रॉपमध्ये छोटं ड्रॉवर असला ना त्याच्यामध्ये आपण काही बारकं बारकं सामान ठेवून ह्या ड्रॉवरमध्ये ठेवू शकतो आपण.
हं, हं. हं. ऑर्गनायझर.
हा ऑर्गनायझर झाला आहे.
हं.
हा पाचशे चाळीस रुपयाचा डझन आहे.
ओके.
त्याच्यानंतर हा शूज कवर आहे पॅरासूट कापडचा, हा वाला शंभर रुपयाचे एक पीस आहे.
हं, हं, हं. ओके. हं.
फोर एम एम प्लास्टिकचं आहे. आपण शूज वगैरे कॉमन काय पण कसं करता यूज करू शकतो आपण.
मल्टीपर्पज.
हां, हा वाला येणार ऐंशी रुपयाचे एक पीस.
हं.
त्याच्यानंतर हा जालीवाला पण आहे, हे आपण फ्रूट वगैरे फ्रीजमध्ये ठेवायला त्याच्याकरता पण यूज करू शकतो.
हं. हं, हं, हं.
हा वाला आहे सत्तर रुपयाचा. त्याच्यानंतर आपल्याकडे साडी कवरची व्हरायटी आहे.
हं.
एकशे ऐंशी रुपये डझन आहे, दोनशे वीस रुपये डझन आहे, दोनशे चाळीस रुपये डझन आहे, दोनशे साठ रुपये डझन आहे, दोनशे सत्तर रुपये डझन आहे.
हं.
डोलीची प्रिंट आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर आपल्याला डोलीमध्ये हा डिजिटल प्रिंट अवेलेबल आहे, तीनशे साठ रुपयाचा डझन आहे.
हं.
त्याच्यानंतर साटिनमध्ये आहे,
हं.
हा वाला सहाशे साठ रुपयाचा डझन आहे. त्याच्यानंतरमध्ये हा फोर एम एम प्लास्टिकमध्ये टायगर पट्टाचा आहे.
हं.
हा वाला पाचशे चाळीस रुपयाचा डझन आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे ब्लाऊज कवरमध्ये वैरायटी आहे अजून.
ओके.
हा ब्लाऊज ठेवायला कवर आहे.
हं, हं, हं.
हा प्लास्टिकचा आहे ब्लाऊज कवर. हा वाला बसणार एकशे वीस रुपयाचा एक पीस.
क्वालिटी बेस्ट आहे.
क्वालिटी बेस्ट आहे. त्याच्यानंतर कापडी ब्लाऊज कवर पण अवेलेबल आहे आपल्याकडे. ते पण एवढं मोठं आहे, नऊ इंच हाईट आहे त्याची.
हं, हं. हं, हं.
हा वाला बसणार नव्वद रुपये, सत्तर रुपयाचं, sorry, seventy rupees per piece.
okay. हं.
त्याच्यानंतर आपल्याकडं साडी कवर आहे सात साडीचं,
हं, हं, हं.
डबल कापड आहे, चारशे ऐंशी रुपयाचं डझन आहे, फोर एटीचं डझन.
हो. हं. हं.
हा बारा साड्यांचा डबल कापडवाला आहे, सेवन ट्वेंटी रुपीज डझन, साठ रुपयाचं एक पीस.
हं. हां.
त्याच्यानंतर डोली प्रिंटचा अवेलेबल आहे आपल्याकडे.
ब्राईडसाठी.
हां, हा वाला बसणार सातशे ऐंशी रुपये डझन.
हं.
हां, पुढून ट्रान्सपरंट आहे, seven eighty rupee dozen, sixty फाईव्हचं एक.
ट्रान्सपरंट आहे, साड्या पण दिसतील. हं. हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे एका डबल कापडचं हेवी क्वालिटीचा
हं.
साडी कवर आहे. हा वाला बसणार तुम्हाला ऐंशी रुपयाला एक पीस.
हं.
चांगली क्वालिटी आहे, डबल कापड आहे, वॉशेबल आयटम आहे.
ओके. हं.
त्याच्यानंतर प्रिंटेड चेक्सवाला साडी कवर आहे आपल्याकडे.
हं.
हेवी क्वालिटीचं मॅटी कापड आहे.
चेन वगैरे नाही होणार खराब.
हां, चेन वगैरे हेवी आहे.
हां.
हा वाला बसणार तुम्हाला एकशे तीस रुपयाचं.
सिंगल.
हां, वन थर्टी रुपीज. त्याच्यात चार कलर अवेलेबल आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर प्लॅनमध्ये येणार आपल्याकडे ह्या मॅटीचं कापड आहे, ते एकशे दहा रुपयाचे एक पीस बसणार.
हं, हं, हं. ओके. मस्त.
त्याच्यात पण पाच सात कलर अवेलेबल आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर हा वारली प्रिंट आहे, नायलॉन कापड आहे, चांगली क्वालिटीचे हेवी क्वालिटी आहे.
हं.
हा वाला बसणार एकशे तीस रुपयाचा एक पीस, वारली प्रिंट येणार.
हं. Single piece.
हां,
Full transparent.
हा नंतर फुल ट्रान्सपरंट आपल्याकडे येणार. फोर एम एम क्लिअरचं प्लास्टिक आहे.
हं, हं.
एक कवर एक ठेवू शकतो त्याचं भरल्यानंतर.
हं, हं, हं.
चांगली क्वालिटीचे आहे. हा वाला एकशे वीस रुपयाचा एक पीस आहे.
ओके.
त्याच्यानंतर हा बारा पंधराची साईज आहे, ते पण चांगली क्वालिटी आहे.
हं.
हा वाला बसेल तुम्हाला एकशे वीस रुपयाचा एक पीस.
हं.
हा पण फोर एम एम क्लिअरचा आहे. चौदा बाय अठराची साईज आहे, दहा इंच ते ह्याची हाईट आहे.
हं, हं.
हा वाला बसणार एकशे चाळीस रुपयाचा एक पीस.
हं.
त्याच्यात चेन वगैरे नाही ना खराब होणार?
चेन वगैरे काय खराब नाही होणार, डबल रनर येणार सगळं.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर हा फोर एम एम क्लिअरचे जे घागरा कवर आहे.
अच्छा, घागरा कव्हर.
हां, सोळा बाय एकवीसची साईज आहे.
मस्त. हं, हं, हं.
हा दोनशे रुपयाचा एक पीस आहे.
अच्छा.
याला हँडल पण आहे, आपण कॅरी करू शकतो याला.
हं, हं, हं. किती मोठा घागरा बसेल?
म्हणजे घागरा वगैरे, हेवी ब्रायडल घागरा वगैरे असेल तर त्याच्यात बसू शकतो.
हं.
त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा पण आहे आपल्याकडे. ह्या सोळा बाय सत्तावीसची साईज आहे, अडीचशे रुपयाचा एक पीस आहे.
हं, हं. ब्लँकेट वगैरे पण बसू शकतात.
ब्लँकेट वगैरे काय पण बसू शकतो आपण, चांगली क्वालिटीचा आहे.
मस्त.
ह्याला पण हँडल आहे.
हं. हां. छान.
त्याच्यानंतर आपल्याकडे हैदराबादी बॅग अवेलेबल आहे.
अच्छा, हे कशासाठी?
ह्यावर ट्रॅव्हलमध्ये वगैरे गेलं ना कुठेही आपण, चांगली क्वालिटीचे आहे.
हं.
दोन साईज अवेलेबल आहे. हा मोठी साईज आहे,
हां.
त्याच्यानंतर त्याच्यात हा बारकी साईज पण अवेलेबल आहे.
छान.
दोन कलर असतात त्याच्यात, ब्लॅक आणि ब्लू.
हां. हो, सो सोबत पॅकेट पण आहे.
हां, पुढे पॉकेट आहे, साईडला पण आहे पॉकेट.
हं. छान.
चांगली क्वालिटीचा आहे. हा अडीचशे रुपयाचा आहे आणि हा तीनशे रुपयाचा आहे.
हं, हं. हं, हं. मल्टीपर्पज यूज करू शकतो.
मल्टीपर्पज यूज आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हे काय आहे,
सुटकेसच दिसतोय हा तर.
सूटकेस आहे. फोल्ड केलं तर एवढे बार्किंग फोल्ड होतं.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर हा आपण ह्याला लावू शकतो. बघा,
अरे वाह! मस्त.
सूटकेस सारखा सूटकेस झाला आपण आपला हे.
हं, हं, हं. अ, म्हणजे वजन वगैरे घेतं, काही प्रॉब्लेम येत नाही.
वजन वगैरे घेता. बघा सूटकेस झाले.
छान.
पुढं पण दोन पॉकेट आहे, एक इकडे आहे, एक आहे पॉकेट आहे मोठा.
हं, हं, हं. गावाला जाताना छान आहे.
गावाला जाताना एकदम छान आहे.
हो.
हा वाला बसणार अडीचशे रुपयाचा एक पीस.
एक पीस.
हां, त्याच्यानंतर आपण ट्रॅव्हलमध्ये जाताना बघा जेंट्सचं चेस्ट बॅग आहे, म्हणजे ह्या बघा,
हं, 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 हं.
ह्याच्यात नंबरिंगवाला लॉक पण आहे. त्याचं सिस्टम काय आहे की आपण आतमध्ये पॉवर बँक लावले ना तर पॉवर बँक आतमध्ये केबल येते, आतमध्ये पॉवर बँक ठेवून ह्याच्यात लावतो लावू शकतो आणि इथून केबल लावून आपण मोबाईलमध्ये लावू शकतो असं आहे.
अच्छा. हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यात पॉकेट आहे, तीन पॉकेट आहे
अच्छा. हां.
असं. हा केबल येतं म्हणजे पॉवर बँकला लावून इथून
हां, हां.
मोबाईल चार्जिंग.
असं आहे, इथून मोबाईलची केबल लावली तर आपण मोबाईल लावू शकतो.
अच्छा. सोबतच आहे केबल.
हां, सोबतच येणार आहे. हा चारशे रुपयाचा आहे, इम्पॉर्टंट आहे, चांगली क्वालिटीचा आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे ऑर्गनायझरमध्ये आहे, म्हणजे हा बघा असं फोल्ड होलं, असं फोल्ड पण होतं.
हं. हं, हं, हं.
याला ओपन केलं तर एट ग्रेडचा म्हणजे सॉक्स, रुमाल, नॅपकिन वगैरे काय पण ठेवू शकता.
हं, हं.
हा वाला बसणार एकशे चाळीस रुपयाचा एक पीस.
अच्छा.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे फ्लॅपवाला आहे, बारा ग्रेडचं आहे.
हं.
ह्याला पण आपण फोल्ड करून असं ठेवू शकतो आहे.
हां. वापर नसला की फोल्ड करू शकतो.
आणि ऑल इंडिया तुम्ही घरी बसल्या सुद्धा हे सगळे प्रोडक्ट यांचे मागवू शकता.
हो,
तुम्हाला कुठला प्रोडक्ट दाखवलेला व्हिडिओमधला आवडला त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि स्क्रीनशॉट काढून तुम्ही अ, यांना व्हॉट्सअपवर ऑर्डर देऊ शकता.
हा बारा ग्रेडचं होतं, हा दीडशे रुपयाचा आणि त्याच्यामध्ये हा मोठा पण आहे चोवीस ग्रेडचा, हा वाला बसणार दोनशे रुपयाचा.
हं. हं, हं, हं. मस्त.
याला पण फोल्ड करू शकतो. त्याच्यानंतर हा लेगिन्स कवर आहे.
हं, हं.
लेगिन्स कवर म्हणजे बघा फोल्ड केले जरा एवढं होतं, याला मोठं करून असं लेगिन्स वगैरे काय पण ठेवू शकतो आपण.
ऑर्गनायझर म्हणून वापरू शकतो.
हां, हा वाला एकशे साठ रुपयाचे एक पीस आहे.
हं.
त्याच्यानंतर हे तीन पीसचं सेट आहे ड्रॉवर ऑर्गनायझरचा,
हं, हं, हं. छान.
ह्याला पण आपण फोल्ड करू शकतो, म्हणजे फोल्ड केले की एवढं फोल्ड होतं बारका.
हं. म्हणजे सगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर आहेत आपल्याकडे.
हा वाला दोनशे रुपयाचा तीन पीसचा सेट आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे ट्रेमध्ये अवेलेबल आहे वॉर्ड्रॉप ट्रे, ट्वेंटी सिक्स लिटरचे आहे.
हं, हं. ओके.
आपण वॉर्ड्रॉपमध्ये वगैरे बसवायचे असेल तर हा वाले बसेल एकशे ऐंशी रुपयाचे एक पीस प्रॉपर.
हं. एक पीस. ऑनलाईन खूप महाग मिळतात हे.
हां, ऑनलाईन खूप महाग भेटतं. हा वाली चांगली क्वालिटीचे आहे, एकशे ऐंशी रुपयाचे एक पीस आहे.
हं.
त्याच्यानंतर त्याच्यातला हलकामध्ये पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
हं.
बघा फोल्ड केले की असं होतं, बनवलं की असं होतं बघा.
हं. अच्छा.
हा एकशे तीस रुपयाचे एक पीस बसणार.
हं.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक फ्लॅपवाला पण अवेलेबल आहे, हे पण फोल्ड करू शकतो आपण.
हं.
हा फ्लॅप लावले की वरती काही हे धूल वगैरे नाही लागणार.
मस्त. हं.
हा वाला बसणार तुम्हाला एकशे साठ रुपयाचं.
ओके.
आता आपल्याकडे लेगिन्स कवर आहे, त्याचं सिक्स ग्रेड आहे,
हं. हं, हं, हं.
त्याच्यात लेगिन्स आहे, टी शर्ट्स वगैरे काय पण घडी टाकून टाकू शकता.
हं.
हा प्लास्टिकचा आहे, फोर एम एम प्लास्टिकचा. हा वाला एकशे तीस रुपयाचे एक पीस आहे.
अच्छा. हं.
त्याच्यानंतर ह्याच्यात सेवन ग्रेडचा आहे पण अवेलेबल आहे. ह्याला काय एक फ्लॅप आहे वरती, ते पॅक नव्हता, हा पॅक आहे.
हं, हं. अच्छा.
हा वाला बसणार एकशे सत्तर रुपयाचा.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे कार्डबोर्डचं पण आहे. हा फोल्ड केले की असं होतं, ओपन केले की हा लेगिन कवर झाला बघा.
हं. हां. छान.
हा वाला बसायला एकशे सत्तर रुपयाचा.
हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे शर्ट कवर पण अवेलेबल आहे.
हं.
हे पण फोल्ड होतं, असं फोल्ड केले की फोल्ड होतं.
अच्छा.
हा वाला बसायला एकशे चाळीस रुपयाचा.
हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे ह्याच्यातली ट्रे पण अवेलेबल आहे, हा पण फोल्ड होता.
हं.
हा एकशे साठ रुपयाचा एक पीस आहे.
हँडल पण आहे.
त्याच्यात हा पण ड्रॉवर अवेलेबल आहे, बॅग अँड बॅगचं, प्रॉपर बॅग अँड बॅगचा आहे. वरती एक कप्पा आहे, हा ड्रॉवर आहे.
हं, हं. हं, हं.
हे दोन्ही बाहेर निघू शक निघतात ते.
निघतात. हं.
आणि हे पॅक होतं, फोल्ड पण होता. हा हा तीनशे रुपयाचे एक पीस आहे.
अच्छा. हं, हं, हं.
त्याच्यात हा टू पीसचा सेट पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा.
प्लॅन आहे आतमध्ये.
हं, हं, हं.
मस्त.
हा दोनशे ऐंशी रुपयाचा सेट आहे.
हं.
त्याच्यानंतर हा टू फ्लॅपवाला पण अवेलेबल आहे.
छान.
ह्याचं दोन कंपार्टमेंट करायचं असेल तर हा टाकू शकतो, नाही करायचं असेल आपल्याला प्लेन पाहिजे असेल तर हा काढू शकतो बाहेर असं.
हं, हं, हं.
हा वाला पण तीनशे रुपयाचा एक पीस आहे.
अच्छा.
प्रॉपर बॅग अँड बॅगचं कंपनी आहे. ट्वेंटी फोर लिटरचं आहे.
हं, हं, हं.
त्याला वरती पण पॉकेट आहे
अच्छा.
आणि समोर पण पॉकेट आहे.
हं, हं. दोन्ही साईडनं काढ.
हां, दोन्ही साईडना इथून ठेवू शकतो तुम्ही. आणि कुठलीही वस्तू काढायची असेल तर इथून खाली ठेवलेली असेल तर समोरून काढू शकतो आपण.
हं, हं.
त्याच्यात तीन साईज अवेलेबल असते, twenty four litre, forty four litre आणि सिक्स्टी सिक्स लिटर.
हं. अच्छा.
हां, ट्वेंटी फोर लिटरचं तुम्हाला एकशे ऐंशी रुपयाचं बसणार.
हं.
हा दोनशे रुपये आणि हा दोनशे वीस रुपये.
अच्छा.
आणि सहासष्ट लिटरमध्ये आपल्याकडे भारी क्वालिटीचं पण अवेलेबल आहे.
वाह! मस्त. हं, हं.
हा भारी क्वालिटी आहे, दोनशे ऐंशी रुपयाचे एक पीस आहे.
हं. ह्याच्यात प्रिंट व कलर वेगळे-वेगळे आहेत.
प्रिंट कलर वेगळे वेगळे भेटणार याच्यात.
हं, हं.
मग हे बघा, एक पीस डेमोसाठी उघडून दाखवतो तुम्हाला. हे बघा, असं तार ओढले की आपण याला फोल्ड पण करू शकतो.
हां. हं. क्वालिटी पण बेस्ट आहे याची.
एकदम फोल्ड झाल्या.
हं.
ओपन पण केले तर हे बघा एवढं मोठं होतं.
हो.
त्याच्यानंतर आपल्याकडे आहे शू कवर.
अच्छा.
त्याच्यात आपलं सॉक्स शू वगैरे ठेवायचे असेल तर पाच सहा जोडी बसणार त्याच्यात.
हं, हं. हं. नेट आहे.
हां, हे ट्रान्सपरंट आहे, चांगली क्वालिटीचे आहे, हे पण फोल्ड करू शकतो आपण.
हं, हं, हं. अच्छा.
हा वाला पण दोनशे वीस रुपयाचा एक पीस आहे.
बरं.
त्याच्यानंतर आपल्याकडे शूचं रॅक पण अवेलेबल आहे.
हं, हं, हं.
ह्याला असं फोल्ड पण करू शकतो आपण. बघा,
अच्छा. हं, हं, हं.
हा सिक्स फोल्डचा अवेलेबल आहे.
अच्छा.
हा तीनशे पन्नास रुपयाचा एक पीस आहे.
ओके.
त्याच्यानंतर शर्ट पॅन्टचं कॉम्बो आहे आपल्याकडे.
हं, हं, हं.
हा शर्ट कवर आहे, हा पॅन्ट कवर आहे.
सिंगल सिंगल बसतात का? सिंगल बसतं का?
हां, म्हणजे हा शर्ट कवर आहे, त्याच्यात पाच सहा शर्ट बसणार.
हं. अच्छा.
पॅन्टमध्ये पण पाच सहा पॅन्ट बसणार असं आहे.
हं, हं. गावाला जाताना ठीक आहे.
हां, दोन पीसचं सेट आहे. हा अडीचशे रुपयाचा आहे आणि कापडमध्ये पाहिजे तर हा कापड आहे.
हं. हं.
हा पण अडीचशे रुपयाचा दोन पीसचा सेट आहे.
ओके.
आता आपल्याकडे बघा शर्ट कवरमध्ये पण वैरायटी आहे.
हं, हं, हं.
आधी एक कार्डबोर्डचं दाखवलं होतं आणि हा प्लास्टिकचा आहे.
अच्छा. नेट आहे का?
ऐंशी रुपयाचा एक पीस आहे. आतमध्ये नेट आहे, शर्ट वगैरे ठेवलं तर चिटकणार नाही असं आहे.
हं, हं, हं. अच्छा.
त्याच्यामध्ये एक हा हेवी क्वालिटीचा पण आहे, फोर एम एम क्लिअरचा.
हं, हं, हं.
हे पण पाच सात बस शर्ट बसणार. हा शंभर रुपयाचा एक पीस आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर एक साडी कवर आहे आपल्याकडे,
हं.
कापडी आहे. त्याच्यात हे बारा अटॅच फ्लॅप आहे, म्हणजे ह्याच्यात बारा फ्लॅप आहे.
अच्छा.
बारा फ्लॅपमध्ये वेगळी वेगळी साडी ठेवू शकतो आपण. हा इथून बघा ट्रान्सपरंट आहे, कुठली साडी ठेवलेली ते पण दिसू शकतं, दिसतं.
हं, हं. हो.
आणि ह्याला असं पॅक करू शकतो आपण, म्हणजे हा बॉक्समध्ये पॅक झाला आपल्या, एवढं मोठं बॉक्स होतं त्याचं.
हं, हं, हं. बरोबर. हं.
तर हा वारली प्रिंटचा साडी कवर आहे. त्याच्यात हे बघा दहा दहा वेगळे वेगळे साडी कवर पाऊच आहे, ते दहा पाऊच ह्याच्यात ठेवू शकतो आपण, पूर्ण एकत्र ठेवू शकतो.
हां. एकत्र ठेवू शकतो. तर जॉईंट नाही.
हां, हा अटॅच नाही आहे, हा पण टू फिफ्टी रुपीजचा सेट आहे.
हं.
हे आता बघ आपल्याकडे व्हॅक्यूम बॅग आहे.
हं.
ट्रॅव्हलमध्ये वगैरे गेले ना तर जास्त आयटम असतं, म्हणजे ब्लँकेट वगैरे फुगलेलं असतं, ह्याच्यात टाकून आपण ह्याच्यामधून हवा बाहेर काढली ना तर व्यवस्थित बसतं त्याच्यात.
हं. हं. अच्छा.
ह्या पाच पीस पाच पीस बॅग येते त्याच्यात आणि एक पंप येतं हवा काढायला बाहेर. ते अडीचशे रुपयाचं सेट आहे.
हं, हं. ओके. हं, हं, हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे संक्रांतमध्ये संक्रांतीचा आयटम, दिवाळीमध्ये लाईटिंगचा आयटम वगैरे भेटेल आणि रेग्युलर कापूरदानी वगैरे हे पण भेटेल आणि टच लॅम्प आहे.
ओके.
आणि आप आपल्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला आवडलं त्याचे स्क्रॉन स्क्रीनशॉट काढून आमच्याकडे पाठवा तुम्ही व्हॉट्सअपवर, तुम्हाला लगेच रिप्लाय भेटेल.
हं.
आणि जे तुम्हाला आयटम आवडला असेल त्याचा तुम्ही फोटो काढून मला पाठवा. कुरिअर करायचे असेल तर तुमचे ॲड्रेस वगैरे पाठवावं लागेल तुम्हाला पिनकोड सकट.
हं, हं.
आणि कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे आपल्याकडे.
ओके. हं.
आपल्याकडे ऑनलाईन पेमेंटच करावं लागेल तुम्हाला आधी, नंतर तुमचं पार्सल डिस्पॅच होईल.
हं, हं. ओके.
ऑल इंडियामध्ये तुम्हाला कुरिअर सर्व्हिस भेटेल.
हं. Thank you.
Welcome.